जय भीम. भारतातील सर्व बुद्ध लेण्या ह्या पाषाणात कोरलेल्या आहेत. हे एक ऐतिहासिक आणि पुरातात्विक सत्य आहे. सम्राट अशोकांनी बाराबार आणि नागार्जुन डोंगरात सर्वात पहिल्यांदा लेणी कोरून दान दिलेलं होतं. त्यानंतर ही अतिशय अभिनव कला इतर प्रदेशात रुजू लागली. Maharashtra त पाषाणाच्या प्रचंड मोठ्या डोंगरांची रांगा या कलेला पोषक ठरली आणि भारतातील सर्वात जास्त लेणी येथील अनेक डोंगरांच्या खांद्यावर दिमाखात दिसू लागल्या. जय भीम मित्रांनो, मी बुद्धभूषण गायकवाड आपले स्वागत करतो आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये. मित्रांनो, तुम्ही अजूनही या चॅनलला सबस्क्राईब केले नसेल तर जरूर सबस्क्राईब करा. तुम्हाला जर हे व्हिडिओ आवडत असतील तर या व्हिडिओंना लाईक, शेअर आणि कॉमेंट करायचं आहे. तर विनयानुसार बौद्ध भिक्खूंनी भिक्षाटन केल्यानंतर संपूर्ण वेळ एकांतात ध्यान आणि अभ्यासासाठी व्यतीत करायचा असतो. हे भिक्खू डोंगरातील या लेण्यांमध्ये राहत असत. स्थानिक लोकांना त्यांना भिक्खू म्हणतात हे कदाचित माहीत नसावं. तेव्हा जर कोणी विचारलं की डोंगरातील या लेण्यांमध्ये कोण राहतं, तर स्थानिक लोक सांगत असणार पंडू वस्त्रधारी राहतात व दिवसातून एकदा भिक्षा मागायला गावात येतात. भिक्खू चिवर घालतात ते पीत अर्थात पिवळ्या किंवा पिवळसर रंगाचं असायचं. त्यामुळे स्थानिक लोक भिक्खूंना पंडू वस्त्रधारी म्हणत असावीत. पाली भाषेत पंडू शब्दाचा अर्थ पिवळा किंवा फिकट पिवळा असा आहे. पांढऱ्या रंगाला देखील पाली भाषेत पंडू किंवा पंडरू म्हणतात. पाली भाषेतील अनेक शब्द मराठी भाषेत आलेले आहेत. उदाहरण सांगायचं म्हटलं तर पंडुरोग म्हणजे रक्तातील हिमोग्लोबिनचे प्रमाण कमी होऊन शरीर पिवळसर दिसतं. पाली ही भगवान बुद्धांच्या काळापासून आणि नंतर सम्राट अशोकांच्या काळात भारतातील एक राजमान्य भाषा होती. त्यामुळे नकळतपणे मराठी भाषेवर देखील पाली भाषेचा प्रभाव अधिक होता. पुढे या लेणींना पंडू वस्त्रधारी राहणारे लोक असे म्हणण्याऐवजी पंडू लेणी म्हणण्यास सुरुवात झाली. या लेणींना भारतीय पुरातत्व सर्वेक्षणाचे अधिकृत नाव सुद्धा देखील पंडू लेणी असेच आहे. हेच पुढे अपभ्रंशित होऊन पांडू लेणी झालं. काही काळानंतर म्हणजे अंदाजे 16व्या शतकानंतर या लेणींना पांडव लेणी म्हणण्यास सुरुवात झाली. आणि मग या लेणींचे कोरीव काम पांडवांनी कसे केले याच्या अनेक सुरस कथा रचल्या गेल्या आणि खऱ्या अर्थाने मग या लेणींवर अतिक्रमण व्हायला सुरुवात झाली. साधारणतः 11 ते 12व्या शतकानंतर बौद्ध धम्माचा ऱ्हास सुरू झालेला होता आणि या लेणींवर बौद्ध भिक्षू दिसेनासे झाले. त्यावेळेस या लेणींवर इतर अनेक संप्रदायांचा वावर सुरू झाला. यातूनच पुढे या लेणींमध्ये अतिक्रमण सुरू झालं. अनेक देवतांच्या प्रतिकृती बसवण्यात आल्या किंवा लेणींमधील स्तूपांची मोडतोड करून या प्रतिकृती कोरण्यात आल्या. साधारणतः ज्या बुद्ध लेणींमध्ये अतिक्रमण झाले आहे ते सर्व 17 ते 18व्या शतकानंतरचे आहे. ज्या भिक्खू संघासाठी या लेणी दान करण्यात आल्या तोच भिक्खू संघ या लेणींकडे फिरकेनासा झाला आणि मग या लेणींचे नामांतर सुद्धा झाले आणि हीच अतिक्रमणाची पुढची पायरी.
सुरुवातीच्या काळात या लेण्यांना लोक बुद्ध लेणी म्हणायचे. ते पुढे पंडू लेणी झाले. नंतर पांडू लेणी ते पांडव लेणी असा हा प्रवास झाला. विशेष म्हणजे मराठीत असलेले लयन म्हणजे नटलेले किंवा लावण्य म्हणजे सौंदर्य हे शब्द देखील लेण या शब्दापासूनच तयार झालेले आहेत. हे लेण शब्द पाली भाषेतील शब्द आहे. भारताचा सर्वात प्राचीन वारसा असलेल्या या बुद्ध लेणींना जिवंत ठेवण्यासाठी तरी आपण सर्वांनी या बुद्ध लेणींकडे जायला हवं, ते आपले कर्तव्यच आहे. मित्रांनो, व्हिडिओ कसा वाटला कमेंट करून नक्की सांगा. या व्हिडिओला जास्तीत जास्त लाईक, शेअर आणि कमेंट करायचं आहे. चॅनलला अजून सबस्क्राईब केले नसेल तर जरूर सबस्क्राईब करा. चला भेटूयात पुढच्या व्हिडिओमध्ये. जय भीम.